नमस्कार, मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळदी-कुंकू स्पेशल समारंभासाठी छोटे आणि उपयुक्त असे उखाणे ऐकूया. पहिल्या नंबरचा उखाणा, गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण, रावांचं नाव घेते या घराण्याची सून. दुसऱ्या नंबरचा उखाणा, गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. तिसऱ्या नंबरचा उखाणा, सारच गेलंय बदलून माझं नावही नवं, सारच गेलंय बदलून माझं नावही नवं, रावांनी दिलं मला सर्वच जे हवं. चौथ्या नंबरचा उखाणा, सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा दिवस आहे खास, रावांचं नाव घेण्याची लागली मला आस. पाचव्या नंबरचा उखाणा, जास्वंदांच्या फुलांचा हार गणपती बाप्पांच्या गळ्यात, जास्वंदांच्या फुलांचा हार गणपती बाप्पांच्या गळ्यात, रावांचं नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात.